नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. जीवनामध्ये एकटे पडले असाल तर पाच मिनटं वेळ काढून हा व्हिडिओ नक्की ऐका. व्हिडिओ खूप छान आहे. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग अधिक वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आयुष्यामध्ये जर कधी यश मिळत नसेल तर पद्धत बदला, तुमचे सिद्धांत बदलू नका. कारण झाडसुद्धा स्वतःची पानं बदलतं, मूळ नाही. नंबर दोन आहे, जोपर्यंत तुम्ही दुसऱ्याच्या उपयोगी पडता तोपर्यंतच तुम्हाला महत्त्व दिलं जातं. कारण दिवा लावल्यानंतर काडीला फेकून दिलं जातं. नंबर तीन, इज्जत तर प्रत्येक माणसाला पाहिजे असते, पण ती परत द्यायला माणूस विसरतो. नंबर चार, कोणताही व्यक्ती स्वतःला उगाचच बदलत नाही. आयुष्यामध्ये अशा काही घटना घडतात की त्या व्यक्तीला बदलणं भाग पडतं. नंबर पाच, कोणाशीही बोलण्यासाठी वेळ आणि शब्द नाही तर मन पाहिजे. जर मनच नसेल तर कितीही वेळ असला तरी काहीही फरक पडणार नाही. नंबर सहा, कोणत्याही व्यक्तीला धोका देऊन असा विचार करू नका की तुम्ही खूप चालाक आहात. फक्त एवढाच विचार करा की ज त्या व्यक्तीला तुमच्यावर किती भरोसा आहे. नंबर सात, जीवनामध्ये हे जरुरी नाही की सगळे ज्ञान पुस्तकामधूनच घेतले पाहिजे. बरंचसं ज्ञान मतलबी लोकांकडून सुद्धा मिळतं, कधी घेऊन तर पहा. नंबर आठ, वाईट काळ आयुष्यातील खूप मोठा जादूगार आहे, कारण तो एका मिनिटात समोरच्याच्या चेहऱ्यावरचा खोटेपणाचा पडदा बाजूला करतो. नंबर नऊ, ज्या व्यक्तींना तुमच्या शब्दांचे महत्त्व नाही अशा व्यक्तीसमोर गप्प राहायचं चांगलं असतं. नंबर दहा, पैसा मिठासारखा आहे, जो आयुष्यामध्ये गरजेचा तर आहे पण गरजेपेक्षा जास्त झाला तर आयुष्याचा स्वाद बिघडून टाकतो. नंबर अकरा, आयुष्यामध्ये नेहमी खुश राहायचं असेल तर एक गोष्ट लक्षात ठेवा, इथं तुमच्या रडण्यामुळे कोणालाही फरक पडत नाही. नंबर बारा, माणसाला माणूस धोका देत नाही तर त्याने दुसऱ्या लोकांकडून ठेवलेल्या अपेक्षा धोका देतात. नंबर तेरा, जर कोणत्याही परिस्थितीसाठी तुमच्याकडे योग्य शब्द नसतील तर फक्त थोडासा हसा, कारण शब्द अडचणी वाढवतात तर हसणं अडचणी सोडवतात. नंबर चौदा, ज्या व्यक्तीचं मन स्वच्छ असतं दुनिया त्याच लोकांना जास्त रडवते. भरोसा नसेल तर स्वतःला पहा.
नंबर पंधरा. कोण म्हणतं की एकटेपणा चांगला नसतो? एकटेपणा माणसाला स्वतःबरोबर बोलण्यासाठीची संधी देतो. नंबर सोळा. जर तुम्हाला कोणी समजून घेत नसेल तर टेन्शन घेऊ नका, कारण चांगली पुस्तकं आणि चांगली लोकांना समजून घेण्यासाठी डोकं असावं लागतं. नंबर सतरा. मी श्रेष्ठ आहे हा तुमचा आत्मविश्वास आहे, पण मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. नंबर अठरा. कोणीतरी खूप छान लिहिलं आहे की कोणाचीही संगत करताना थोडा विचार करून करा, कारण संगत तुम्ही खराब ठेवलात आणि बदनाम तुमचे आईवडील होतील. नंबर एकोणीस. कमळाचे फूल खूप महत्त्वाचा संदेश देतं. तुम्ही कुठून आला आहात याला महत्त्व नाही, तर तुम्हाला कुठे पोहोचायचं आहे हे महत्त्वपूर्ण आहे. नंबर वीस. काळजीमध्ये राहाल तर स्वतः जळाल आणि निश्चित राहाल तर दुनिया जळेल. नंबर एकवीस. यश मिळाल्यानंतर मिठाई मागणारे लोक तेच असतात जे अडचणीच्या वेळी हिंमत द्यायला पण उभे राहत नाहीत. नंबर बावीस. जीवनाची हात नसताना पण कधीकधी ते अशी थप्पड मारते की तुम्हाला आयुष्यभर लक्षात राहते. नंबर तेवीस. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, प्रार्थना कधीही वाया जात नाही, फक्त योग्य वेळ आली की ती पूर्ण होते. नंबर चोवीस. अहंकार आणि संस्कारामध्ये फरक असतो. अहंकार दुसऱ्यांना कमी लेखून खुश होतो, पण संस्कार समोरच्याला इज्जत देऊन खुश होतो. नंबर पंचवीस. आपल्या लोकांसाठीची काळजी मनामध्ये असते, शब्दामध्ये नाही, आणि आपल्या लोकांसाठीचा राग शब्दामध्ये असतो, मनामध्ये नाही. नंबर सव्वीस. आनंदामुळे तुम्हाला संतुष्टी मिळते आणि संतुष्टीमुळे आनंद मिळतो, परंतु दोन्ही खूप दोन्हीमध्ये खूप अंतर आहे. आनंदामुळे तुम्हाला थोडा वेळ संतुष्टी मिळते, पण संतुष्टीमुळे तुम्हाला आयुष्यभर आनंद मिळतो. नंबर सत्तावीस. ज्या दिवशी तुम्हाला हे समजले की समोरच्या व्यक्ती चुकीचा नाही, फक्त त्याची विचार चुकीची पद्धत तुमच्यापेक्षा वेगळी आहे, त्या दिवसापासून तुमची सगळी भांडणं संपून जातील. नंबर अठ्ठावीस. पाण्यात तुम्ही कितीही गरम पाणी करा, पण त्या तो थोड्या वेळाने त्याच्या मूळ स्वभावात येतं, म्हणजे गार होतं. त्याचप्रमाणे माणसाला कितीही राग येऊ देत, थोड्या वेळाने तो त्याच्या मूळ स्वभावात येतो, म्हणजेच शांत होतो. त्यामुळे तुम्हाला कितीही राग येऊ द्या, थोडा वेळ शांत राहा, तुमचा राग शांत होईल. नंबर एकोणतीस. तुम्ही यशस्वी असू द्या किंवा अपयशी, लोक दोन्ही परिस्थितीमध्ये तुमच्याविषयी बोलतात. ज्यावेळी तुम्ही यशस्वी होता त्यावेळी तुमच्याकडून प्रेरणा घेण्याविषयी बोलतात, आणि ज्यावेळी तुम्ही अपयशी होता त्यावेळी तुमच्या अपयशाचा धडा द्यावा म्हणून बोलतात. नंबर तीस. पायाला झालेली जखम जखम सांभाळून चालायला शिकवते आणि मनाला झालेली जखम समजूतदारपणे आयुष्य जगायला शिकवते. नंबर एकतीस. अडचणी या कधीही समस्या नसतात. अडचणी तेव्हा समस्या होतात जेव्हा लोकांना अडचणी सोडवता येत नाही. नंबर बत्तीस. पाण्यामध्ये पडल्याने कोणाचाही मृत्यू होत नाही. मृत्यू तेव्हा होतो जेव्हा त्याला पोहता येत नाही. नंबर तेहतीस. जे लोक सारखी सारखीच हिंमत हरतात त्यांच्यासाठी रस्ते छोटे पडायला लागतात, पण जे कधी जे लोक कधीही हार मानत नाहीत त्यांच्यासाठी या जगातील रस्ते कधीही संपत नाहीत. नंबर चौतीस. जेव्हा लहान असतो त्यावेळी लोक शिकवतात की वेळ बदलत असते, पण जेव्हा मोठे झालो त्यावेळी वेळेने शिकवलं की लोक बदलतात. नंबर पस्तीस. आकाशात उडण्यामध्ये चुकीचं काहीच नाही, पण एवढेच उंच उडा की तिथून जमिनी जमीन दिसू शकेल. ध्येय कितीही मोठे असले तरीही रस्ता पायाखालीच असतो. नंबर छत्तीस. शब्द कडू आहेत पण खरे आहेत. लोक म्हणतात तू संघर्ष कर, आम्ही तुझ्याबरोबर आहे. पण थोडा विचार करा, लोक बरोबर असती तर संघर्ष करायची वेळच आली असती का? नंबर सदोतीस. प्रत्येक व्यक्तीमध्ये काही ना काही टॅलेंट असतं, पण तो दुसऱ्यासारखे बनण्याच्या नादात ते घालून बसतो. नंबर अडोतीस. स्वतःचं मूल रडलं तर मनाला त्रास होतो आणि दुसऱ्याचं मूल रडलं तर डोकं दुखतं. जग असंच आहे. तुम्ही जगाला खुश करण्यासाठी जगू नका, तुम्ही जगा असं काम करण्यासाठी जे काम केल्याने तुम्हाला आनंद मिळतो. नंबर एकोणचाळीस. वेळेची एक चांगली गोष्ट ही आहे की ती बदलते नक्की, मग ती वेळ चांगली असो किंवा वाईट असो. नंबर चाळीस. ऊन कितीही कडक असलं तरीही समुद्राच्या पाण्याला आटू शकत नाही. त्याप्रमाणेच तुमच्या आयुष्यामध्ये कितीही हार आली तरीही पुढे जाण्याचा आशेचा समुद्र तुमच्याकडे असेल तर तुम्हाला काहीही फरक पडणार नाही. नंबर एक्केचाळीस. लोक सोडून जातील या विचाराने कधीही घाबरू नका. घाबरा या विचाराने की लोकांचा विचार करता करता तुम्ही स्वतःलाच हारून बसलात. नंबर बेचाळीस. आयुष्याला सोपं नाही तर स्वतःला मजबूत करायला पाहिजे. वेळ कधीच बरोबर नसते, तुम्हाला त्या वेळेला बरोबर करावं लागतं. नंबर त्रेचाळीस. ज्या माणसाला माणसाच्या वाट्याला प्रमाणापेक्षा जास्त दुःख येतं तो माणूस रडत नाही तर शांत होतो. नंबर चौवेचाळीस.
ज्यावेळी तुम्हाला खूप राग येईल आणि अशा वेळी तुम्ही शांत राहिलात तर तुम्ही दुःखाचं शंभर दिवसापासून वाचू शकता. नंबर पंचेचाळीस. स्वतःला नेहमीच कोणत्या ना कोणत्या कामामध्ये गुंतून ठेवा, कारण कामामध्ये गुंतलेल्या माणसाला दुःखी होण्यासाठी वेळच मिळत नाही. नंबर शेहेचाळीस. आयुष्यात कधीच अशा व्यक्तीला त्रास देऊ नका ज्याच्याकडे देवाला सांगण्याशिवाय दुसरं कोणीही का नाही, कारण जेव्हा देव त्याच्यासाठी उभा राहील त्यावेळी तुमचे वाईट दिवस चालूच होतील. नंबर सत्तेचाळीस. इज्जतदार लोकच दुसऱ्यांना इज्जत देतात. ज्यांना स्वतःलाच काही इज्जत नाही ते लोक दुसऱ्यांना काय इज्जत देणार? नंबर अठ्ठेचाळीस. जीवनामध्ये खरा यशासाठी कोणतीही लिफ्ट नसते, तुम्हालाच पायऱ्या चढून जावं लागतं. नंबर एकोणपन्नास. फक्त जिंकणाराच माणूस नाही तर कुठे हरायचं आहे हे माहिती असलेला माणूस विजेताच असतो. नंबर पन्नास. खऱ्या माणसाचं व्यक्तिमत्व मिठासारखं असतं. जेव्हा तो बरोबर असतो त्यावेळी कोणाचीही त्याच्याकडे लक्ष नसतं आणि जेव्हा तो बरोबर नसतो तेव्हा सगळ्याच गोष्टीची चव बिघडून जाते. नंबर एकावन्न. सगळ्यांना खुश ठेवण्याची क्षमता तुमच्यामध्ये नसेल पण कोणाला दुःख देणार नाही हे तर तुमच्या हातात आहे. नंबर बावन्न. स्वतःला मौल्यवान समजून जगायला शिका, कारण या दुनियेमध्ये देवाने कोणालाही फालतू म्हणून जन्माला घातलेलं नाही. नंबर त्रेपन्न. स्वतःला इतकं बदलवा की लोक बेचैन झाले पाहिजे तुम्हाला पाहिल्यासारखं पहिल्यासारखं पाहण्यासाठी. नंबर चौपन्न. जीवनात या गोष्टीला महत्त्व नाही की तुम्ही आयुष्यामध्ये सफल आहात की नाही, तर महत्त्व या गोष्टीला आहे की तुमच्यामध्ये जेवढे टॅलेंट आहे तेवढे तुम्ही सफल आहात का. नंबर पंचावन्न. वेळेनुसार स्वतःला बदला किंवा वेळच बदलवा. अडचणींना दोष देऊ नका. प्रत्येक परिस्थितीमध्ये चालायला शिका. नंबर छप्पन. कोणत्याही व्यक्तीबद्दल मत बनवण्यापूर्वी त्याच्याबरोबर एकदा नक्की बोलून पहा, कारण दुसऱ्यांनी सांगितलेली गोष्ट बऱ्याचदा अफवा असते. नंबर सत्तावन्न. नेहमी लक्षात ठेवा, चुकीला माफी मिळू शकते पण जाणून बुजून कोणालाही त्रास देण्याची माफी मिळू शकत नाही. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल आपल्या सर्वांच्या मनापासून आभार.